तर इथं मी झुणका बनवते. तर पहिलं बेसन हे करून घेते, भिजवून घेते आणि कांदा वगैरे कटिंग करून घेतला आहे. म्हणजे कसं बेसन स्मूथ होईल तोपर्यंत मऊसूत. मेथी आणि मोहरी, कांदा, झुणका म्हटल्यावर कांदा आलाच. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आपल्याला. साधा सिंपल बनवते तव्यातला झुणका. याच्यामध्येच मी मिरच्या ॲड करते. त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं. मस्तपैकी फ्राय झालं आता हे. तर फ्राय झालं आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं मी मिरची म्हणजे कांदा लसूण मसाला आणि हळद पावडर ॲड करते. याच्यामध्ये टोमॅटो ॲड केलं मी. आता याच्यामध्ये आता मीडियम फ्लेम करून ठेवून देते. मस्त झाकण ठेवते वरती. आपला सात आठ मिनटात झुणका तयार. तव्यातला झुणका. तर झुणका आता मस्त तयार झाला आहे आणि थोडं मिक्स करून घेते आता. मस्त हे खाली आहे ना, हे हे मस्तच लागतं एकदम. हे बघा, हे हे असतं. तर मी ताट तयार करते. भाकरी तर तयार झालेली आहे. आता ताट तयार करते. मस्त झुणका भाकर खायला या. आणि आणि असं साधं सिंपलच छान लागतं ते. लसूण अद्रक बिद्रक कधीतरी बनवते, पण हे असं साधं सिंपलच छान लागतं, टेस्टी लागतं. झुणका भाकर कसं दिसते सांगा मला नक्की. आणि आता मी ताट तयार करते. कांदा तर पाहिजे. प्लेट बीटपेक्षा असं बाजूलाच छान चांगलं आपलं. आणि मस्तपैकी तांदळाच्या भाकऱ्या एकदम मस्तपैकी बघा, सॉफ्ट आहे ना, आहे ना, एकदम एकदम मऊसूत आहे.
ताट तयार झालं आता आमचं. झुणका भाकर आणि कांदा, मिरची काय याच्यामध्ये आहेच. हम्म.
क्या बात है.